चल बरं, तुपली आई काय करते काय नाही घरात बघते, काय करते काय नाही. तुझी मम्मी घरात आता जाते आणि घरात बघते, तिला काम करायला येते तुपल्या आईला. जाते घरात हाय का नाही काय करते बघते आता. हाय कर ना हे भात भाजी भाकरी काही कर ना, उठ ना.
हा करते करते, टाइम आहे अजून उशीर आहे, आताच कुठे एवढं लवकर
हा काय काय आता टाइम आहे ना, उशीर आहे. हा तुला म्हणले होते ना ते कपट साफसफाई कर म्हणून,
नाही केलं मी. करेन ना उद्या परवा. दररोजच काय ते कपाटाचं धोरण, हे काय सगळं चांगलं तर आहे आवरलेलंच.
नाहीच नाहीच कोण्या कामाला नाही. चल होय बाहेर दाखवते तुला, चल.
चला चला.
काम नाही काय नाही काय नाही. हा कवाची काम सांगते सांगते तसं दाखवते तुला बाहेर आता झटका. हा तिथं लय चाललं होतं तोयावलं होय. हा अगं तुला सांगते, सकाळी सकाळी माझ्या दारात असा दिवा लावून आला होता इथं सकाळी सकाळी 5 वाजता. हा
मग पहिला दिव्याच होते काय तर बॅट कपाळाला लावून बॅटरी ते काय म्हणतात ना, कपाळाला बॅटरी लावून लोक आता ते टोडीचे काम करते, तसं थोडी होतं पहिलं, आता दिवेच होते ना.
हा पहिले दिवेच होते, मी नाही म्हणत तसं.
मग
सकाळी सकाळी 5 वाजता इथं पोरगी करा मै पोरगी करा मै पोरगी करा. हा मन बांधलं माझ्या गळ्यात. हा दांडा पेंडा असल्या घर मारलं. हा आणि काम करायला सांगते तर काम करीना काय नाही करीना काही व्हायना होता का तो.
असं वय.
काय चाललंय मम्मी, काय चाललंय
हा अरे
मग त्यांचं तुमचं माझं दांडा पेंडा म्हणून तर लावलं मी घराला कडी कोंडा तुमच्या वाले वाटा का तरी कधी काही.
माझ्या घराला कडी पोंडा नव्हता काय?
काय ना काय तुम्ही तोंडाला तोंड देऊ राहिले काय ना, काय चाललंय तुमचं असं?
हा अरे तिला म्हणलं होता का तो बापाचा ना आमचा दांडा पेंडा, आता म्हणती का म्हणून तर लावला तुमच्या घराला कुलूप कोंडा. ही म्हणती ही ही मला.
दररोजच काय तुमची लय टस्सल चालली बाबा आज.
हा आता ही काय टस्सल चालली? हा होता का ना तिला का आम्हाला काही हुंडा का दांडा बापाने मारली ना माझ्या गळ्यात, दिला का तो हुंडा तरी मला वय. आ
तुम्हाला हुंडा नाही दिला म्हणून तर हंडा आला ना तुम्हाला. वाटा का पहिलं? हे काय आहे?
आ
हे काय आहे हंडा? ह्यो ह्यो कोणचा हंडा आहे पहा बरं, हे पहा.
तुझ्या बापाने हुंडा, तुझ्या बापाने हुंडा दिला म्हणून माझ्या घरात हांडा आला काय?
मग ह्यो तोच हंडा आहे ना, बघा ना मग तुम्ही नीट बघा बरं.
हा तो हुंडा म्हणून तो घेतला का हंडा?
मग
उगाच आला काय हंडा तुमच्या घरात? हा वाजली माया पोरासंग, माया पोरासंग बळच वाजली टाळी, बळच टाळी वाजली माया पोराच्या गळ्यात. हा लावली टाळी.
त्यांनी लावली टाळी म्हणून तर आली तुमच्या घरात ही थाळी.
हा माझ्या घरात थाळ्या नव्हत्या.
हा दारा म्हणजे सगळे सबू दे माझ्याकडं, सगळे सबू दे काय आहे?
हा माझ्या घरात नव्हती थाळी, टाळी म्हणून आली काय माझ्या घरात थाळी.
हा मग
हा लागली सांगायला. हा हे ग. हा आणि केली अशी काळी वाजली माझ्या लेका संग टाळी आणि केली मा हवली काळी.
मी काळी होते म्हणून तर घराला लागलं ना एवढा मोत्याचं जाळ तुमच्या, नाही तर काय होतं घराला तुमच्या?
हा बांधली माझ्या लेकाच्या गळ्यात टाळी आणि म्हणती का नाही का तुझ्या घराला म्हणूनच लागली जाळी, सोन्याची मोत्याची जाळी.
मग तेच ना मग. मग लागली मोत्याची जाळी लागलेली आहे.
काय मोत्याची जाळी लागली माझ्या घराला, बांधली माझ्या गळ्यात लेकाच्या काळी आणि म्हणा का मी लय मोत्याची जाळी लागली माझ्या घराला, मोत्याची जाळी लागली वय. आ हे ग. आ आला थाय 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 नाचत हिचा चिमणी हातात घेऊन, करा मै पोरगी, करा मै पोरगी. आला 5 वाजता आणि झोपला इथं आणि करा मै पोरगी, करा मै पोरगी.
होती का गोधडी त्यांना आथरायला इथं?
बांधली
तुमच्याकडून दिली का तरी तुम्ही गोधडी त्यांना आथरायला एखादी फाटकी तुटकी?
फाटकी तुटकी काय तर ऐकून मागून आणायची होती काय खारट वासाची.
मग आणायची ना, तेवढीच माणुसकी झाली असती नाही तर आथरायची ना ती का नाही व्हायना तसं झोपूस तवर.
हा आला दिवा लावून 5 वाजता मै पोरगी करा, मै पोरगी करा, मै पोरगी करा, मै पोरगी करा, मारले आमच्या गळ्यात. अगं अशी
बस आता इथंच मी जाते माय माय काम धंदा आवरायला.
अशी पुण्याला जाताना वाट जशी लागती धनगरवाडी, लागती धनगरवाडी. अग पहिली होती येडीना मागून केली नाल घोडीना. ऐक गण्या बाई ग तुया ग, खरंच गण्या बाई ग तुया ग. अग पहिली होती येडीना मागून केली नाल घोडीना, आणि पहिली होती येडीना मागून केली नाल.
नका मी तोंडा पुढे आणते त्या बाई.
तोंडावर नको.